आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे. श्रीकांतजी शिंदे हे आपले कॅन्डिडेट आहेत आणि धनुष्यबाणाला मत म्हणजे मोदींना मत. ही ही निवडणूक गल्लीतली नाहीये, ही निवडणूक दिल्लीतली आहे. पाकिस्तानला हरवण्यासाठी आहे, जगात आपलं नाव मोठं करण्यासाठी आहे, जगाच्या पाठीवर इतिहास बनवण्यासाठी आहे. लोक आपल्याला येऊन सांगतील की ही निवडणूक गल्लीतली आहे, पण देश प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी हे गल्लीतलं काम नाही करत, हे देशासाठी काम करतात. तर आपला सिलेंडर उज्ज्वला उज्ज्वला मार्फत ज्यांनी आज आपल्याला चौदा दोन हजार चौदा साली लोक बोलतात की सिलेंडरचा भाव वाढला, तर मी त्यांना सांगतो दोन हजार चौदा पूर्वी आपल्याला गॅसची लाईन लावायला, कार्ड मध्ये बुक करायला हे चार नंबरला जावं लागायचं आणि आज ते घरातून आपण मोबाईलवरती एका सेकंदात बुक करतो. आणि त्यानंतर तेच तोच गॅस घेण्यासाठी आपल्याला व्हीटीसी ग्राउंडला जावं लागायचं. तो चार चार दिवस आठ आठ दिवस आपल्याला तो गॅस देत नव्हता. तोच गॅस एक मिनिटात आपल्या दारात येतो. आज बुक केला, दुसऱ्या दिवशी सकाळी तो दारात उभा असतो. नाहीतर आपल्याला गाडी घेऊन काहीतरी घेऊन त्यावेळेस आपल्याला शंभर दीडशे रुपये खर्च करून तो गॅस रिक्षाने इथे आणावा लागत होता. आज त्यावेळेचा भाव आणि ह्या वेळेचा भाव विचार करावा. मोबाईल जो आज आपण दोन वेळा लावला तर तीन वेळा लावला तर लागत नव्हता. लोक मिस कॉल देऊन लोक मिस कॉल देऊन बोलायचे, लोकांना फोन करायचे. आज झटकनी फोन लावतात. त्याचं कारण आहे मोदीजी, कारण त्यांनी फाय जी सारखा सिस्टम आपल्यामध्ये आणला. आज आपण सहज मोबाईल वरती व्हिडिओ कॉल वरती बोलतोय, डाटाचा विचार करत नाहीये. आपल्या काळात आज कोरोना काळासारख्या वेळात आपल्या परिसरात पंच्याहत्तर कोटी देशातील गरीब जनतेला मोदीजींनी राशन दिलं. आपल्या प्रत्येकाला खाण्यासाठी घरपोच या ठिकाणी आपल्या जवळच्या राशन दुकानात राशन दिलं. त्याच्यानंतर गुढीपाडवा, आंबेडकर जयंती या माध्यमातून पण आपल्याला राशन मिळालं. मोदीजींनी आपली काळजी घेतली. पण काही लोक ह्याचा अपप्र-, अपप्रचार करतात की मोदीजींनी काय केलं, मोदीजींनी काय केलं. मोदीजी देशासाठी काम करतात. आज पाकिस्तान घाबरलाय, त्याचं कारण काय आहे? कारण पाकिस्तानमध्ये माहिती आहे इथं छप्पन की छातीवाला मोदी आहे, हम उनसे डरे. आजपर्यंत बॉम्बस्फोट नाही झाला दोन हजार चौदा नंतर. आता दोन हजार चौदाच्या पहिले काय बॉम्ब बॉम्बस्फोट होत होते. आज युपी, बिहार या ठिकाणी मोदीजींनी एवढ्या मोठ्या योजना आणल्या. उत्तर भारतीय लोक मोठ्या प्रमाणात आनंदात आहे, खुशीत आहे. ते लोक घरात गेलो की आनंदाने बोलतात मोदी की जय हो, मोदीजी को वोट देंगे. त्याचं कारण आहे मोदीजींना एक हाती सरकार उत्तर भारता उत्तर भारतात दिली म्हणून मोदीजींनी तिकडे विकास केला. त्याच पद्धतीने आपल्याला एक हाती सत्ता ही मोदीजींना द्यायची आहे. आपलं एक मत हे श्रीकांत शिंदेना आहे, तेच मत मोदीजींना आहे. आपण जोपर्यंत आपलं मत धनुष्यबाणावर देणार नाही तोपर्यंत आपण मोदीजींची ताकद वाढवणार नाही. काही लोक या ठिकाणी बोलतात काय विकास झाला. मी त्यांना विचारतो, ही दरेकर मॅडम यांना वारंवार बोलतात ते गद्दार आहे, गद्दार आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो, गद्दार बोलतात तुम्ही माहिती घ्या, युट्यूबला सर्च करा, गुगलवर सर्च करा की दरेकर मॅडम हे ज्या अगोदर कुठल्या पक्षात होत्या, त्यांना मनसेने तिकीट दिली नगरसेवकाची, एका युवा लेडीला त्यांना नगरसेवक बनवलं. त्यांनी कल्याण डोंबिवलीमध्ये विरोधी पक्ष हा मान मिळवला, हे फक्त राज ठाकरे साहेबांमुळे. आणि त्यांनी एवढा मान दिल्यानंतर सुद्धा गद्दारी केली आणि ती गद्दारी करून त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्यावेळेस मनसे शिव मनसेमध्ये असताना एका युवा महिलेला राजसाहेबांनी त्यांना तिकीट दिली, त्यांना एक लाख एक लाख मतं मिळाली. एक लाख मतं मिळाल्यानंतर त्यांना खासदारकीची तिकीट मिळाली. त्यांनी मनसे सोडून दिली. त्यांनी गद्दारी केली की नाही? हे लोक गद्दार बोलतात. आज गद्दार कोण है? खुद के गिरिबान में झांक के देखो, लोगों को गद्दार बोलने वाले आज गद्दार कहाँ पे? गद्दार आपके बीच में घूम रहे. मी त्या महिलेला काय बोलत नाही, पण तिचे विचार, ती महिला श्रेष्ठ असेल, पण तिचे विचार तिच्या बरोबर असणाऱ्या लोकांनी बदललेत. म्हणून आज तुमच्या बरोबर असणारी लोक तुमचे विचार बदलतात, हे गद्दार गद्दार बोलतात. हे गद्दार कोण ओळखा. या महिलेला खासदारकीची तिकीट दिली, तिने मनसेचे राजसाहेबांना सोडले आणि ती शिवसेनेत आली. तर प्रत्येकाला आपला विचार करण्याची गरज असते. शिंदे साहेबांना त्रास दिला म्हणून त्यांनी रस्त्यावर उतरून लोकांसाठी, समाजासाठी श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदेनी यांनी विरोध केला. तो विरोध विरोध नसून तो देशाच्या इतिहासात एक मोठा निर्णय होता. कारण की आज आपल्याकडे महायुतीची सरकार आहे. आपण बघत आहात कल्याण पूर्वचा रस्ता, ज्या ठिकाणी श्रीराम पेट्रोल पंप पासून तो मानेरेपर्यंत आज वर्षानुवर्षापासून रखडला होता, तो रस्ता आज या काळात सुरू झाला आहे. तो कोणामुळे सुरू झालाय? तर श्रीकांत शिंदे, गणपत शेठ गायकवाड यांच्या माध्यमातून सुरू झालाय. आज गणपत शेठ गायकवाडच्या पाठपुराव्यातून, या महायुतीच्या पाठपुराव्यातून हा रस्ता सुरू झालाय. येणाऱ्या काळात विकास होतोय, आपल्याला राशन मिळतंय, गॅस मिळतोय. आपण लगेच कुठल्या जनधन योजनेच्या मार्फत आपण लोकांना खात्यामध्ये पैसे दिले मोदीजींनी. आज आपण कुठलंही खातं झिरो अकाउंट म्हणून खोलतोय. ह्याच्या अगोदर लोन घेण्यासाठी आपल्याला पळावं लागत होतं. आज दहा हजार लोन एका गरीबातल्या गरीब महिलेला, गरीबातल्या गरीब धंदा करणाऱ्याला, हातगाडीवाल्याला, पाणीपुरीवाल्याला हे देण्यात आलं. हे मोदीजींनी केलेलं आहे, हे मोदीजींचे आहे. मोदीजींनी सगळ्यात शेवटच्या माणसाचा विचार केला. हा विचार बाकीच्यांनी केला नाही. त्या विचाराची जाण ठेवून आपण मोदीजींना विजयी करूया. मोदीजींना विजयी विजयी करण्यासाठी आपल्या प्रत्येकाचं एक एक मत हे बहुमूल्य आहे. तुमच्या मतांमुळेच मोदीजी जिंकणार. येणाऱ्या काळात धनुष्यबाणाला मत देऊन आपण मोदीजींची ताकद वाढवायची आहे. मोदीजींची ताकद वाढवण्यात आपण प्रत्येक जण धनुष्याला मत देणार आणि धनुष्याला मत म्हणजे विकासाला मत, मोदीजींना मत म्हणजे विकासाला मत, हे लक्षात ठेवा. आपण आपल्या परिसरातल्या सर्व व्यक्तींना घरातून बाहेर काढा, मतदारांना आणि वीस तारखेला येत्या वीस तारखेला मतदान करा. माझी सगळ्यांची सर्वांकडे इच्छा आहे, सर्वांकडे प्रखर इच्छा आहे की आपण माझा एक परिवार आहात संतोष नगर, येणाऱ्या काळात आपण मोठा विकास करू. आपण गणपत शेठ गायकवाड यांच्या माध्यमातून कल्याणपूरमध्ये गार्डनसाठी पैसे आणले. आज पंचवीस वर्ष झाले या ठिकाणी गार्डन नव्हतं, आम्हाला झोपडपट्टी म्हणून मिरवण्यात आलं वर्षानुवर्ष, पण कुठल्या नेत्याने आपल्याला आपला अधिकार घेऊन दिला नाही. मी तुम्हाला सांगतो, आज मोदीजींच्या माध्यमातून अडीच लाख एका घराला दिले जात आहे, ते फक्त पक्के घर बनवण्यासाठी, टॉयलेटसाठी.